उत्तर प्रदेशमधल्या शरीफपूर गावात सुमित्रा सिंग नावाची एक एकोणीस वर्षांची लग्न झालेली मुलगी राहत होती. एकोणीस जुलै एकोणीसशे पंच्याऐंशीला तिचा जास्त ताप आल्याने मृत्यू होतो. तिच्या अंत्यविधीची तयारी सुरूच असते तेवढ्यात मेलेली सुमित्रा पुन्हा डोळे उघडते. पण ती आता सुमित्रा नव्हती, म्हणजे शरीर सुमित्राचंच होतं, पण ती आता तिच्या नवऱ्याला, कुटुंबाला आणि एवढंच काय तर आपल्या मुलांना पण ओळखत नव्हती. ती स्वतःला शिवा असल्याचं सांगत होती आणि मला सासरच्यांनी मारून टाकलंय असं काहीतरी बडबडत होती. तिथे उपस्थित प्रत्येक जण घाबरला होता. सुमित्रा पुन्हा जिवंत कशी झाली आणि ती स्वतःला शिवा का म्हणत होती ते कोणालाच कळेना. मग सगळ्यांना एकच प्रश्न सतावू लागला, हा तिचा पुनर्जन्म तर नव्हता?
नहीं, सुमित्रा मत बोलो मुझसे। हाँ। चुकी हूँ, जब मैं एक बार शिवा हो चुकी हूँ तो क्या बार बार सुमित्रा बन सकती हूँ?
अच्छा, तो तुम अभी।
हिंदू संस्कृतीमध्ये पुनर्जन्म ही कॉन्सेप्ट प्राचीन काळापासून आहे, पण ही कॉन्सेप्ट कितपत खरी आहे किंवा खोटी आहे हे आजही वादविवादात आहे. भारतात पुनर्जन्माची अनेक प्रकरणं आढळतात आणि त्यातल्या अनेक स्टोरीज खऱ्यासुद्धा सिद्ध झाल्यात. म्हणजे पुनर्जन्म या कॉन्सेप्टला सायंटिफिकली प्रूव्ह करणं आता तरी शक्य नसलं तरी आजवर पुनर्जन्माची जी प्रकरणं समोर आली आहेत ना ती सायन्सला चॅलेंज करणारी ठरली आहेत. आणि आज आपण अशाच दोन स्टोरीजमधून शोधण्याचा प्रयत्न करू की पुनर्जन्माच्या कॉन्सेप्टमागचं ऑनेस्ट बोल्ड ट्रूथ. तर मृत पावलेली सुमित्रा पुन्हा जिवंत झाली म्हणून तिच्या घरचे खुश तर झाले होते, पण तिच्या या विचित्र वागण्यामुळे त्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले होते. त्यांना त्यांची उत्तरं तेव्हा मिळाली जेव्हा एक अनोळखी व्यक्ती त्यांच्या दारात येऊन उभी राहिली. त्या माणसाने सांगितलं की मी रामसिया त्रिपाठी आहे, मी दिव्यापूरहून आलो आहे आणि मला या पत्त्यावरून काही पत्र मिळाले. हे ऐकून स्वयंपाकघरात बसलेली सुमित्रा धावत आली आणि तिने त्या माणसाला मिठी मारली. अर्थात हे सगळ्यांसाठीच खूप धक्कादायक होतं. सुमित्रा रडत म्हणाली, पप्पा मी तुमची मुलगी आहे, तुमची शिवा. हे ऐकून रामसिया त्रिपाठी सुद्धा शॉक झाले. खरं तर सुमित्रा अशिक्षित होती, पण जेव्हापासून ती स्वतःला शिवा म्हणू लागली होती तेव्हापासून तिने पत्र लिहायला सुरुवात केली होती आणि ही पत्र ती रामसिया त्रिपाठी यांना लिहित होती. राम सुद्धा आपल्या मुलीच्या नावाने पत्र कुठून येत आहेत हे शोधत इथवर आले होते, कारण अठरा मे एकोणीसशे पंच्याऐंशीला त्यांच्या मुलीचा मृत्यू झाला होता. त्यामुळे अनोळख्या मुलीने त्यांची मुलगी असणं हे मान्य करणं त्यांच्यासाठी सुद्धा कठीण होतं. त्यांच्या शंकेसाठी त्यांनी एक फोटो अल्बम उघडला, ज्यात शिवा आणि तिच्या कुटुंबाचे फोटो होते. सुमित्राने प्रत्येक नातेवाईकाला ओळखलं, पण एका फोटोवर बोट ठेवून ती म्हणाली, हीच ती जिने माझ्या डोक्यात वीट मारून मला मारलं. तो शिवाच्या नंदेचा फोटो होता. हे बघून राम त्रिपाठी यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यांनी सुद्धा सुमित्राला मिठी मारली. पण सुमित्राच्या नवऱ्याचे प्रश्न अद्याप बाकी होते. शिवा त्रिपाठी कोण होती सुमित्रा खरोखर तिचा पुनर्जन्म आहे का? आणि अचानक इतक्या वर्षांनंतर तिला आधीच्या जन्माची आठवण का झाली? एका कॉलेज प्राध्यापक रामसिया त्रिपाठी यांना शिवा नावाची मुलगी होती. शिवा दिव्यापूरमध्येच वाढली आणि तिथेच तिने पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. तिचं लग्न झालं, पण लग्नानंतर लगेचच तिच्या सासरच्यांनी तिला हुंड्यासाठी त्रास द्यायला सुरुवात केली. तिला दोन मुलगे सुद्धा होते. त्यानंतर सुद्धा हे थांबलं नव्हतं. ती तिच्या मुलांसाठी हे सगळं सहन करत होती. पण एक दिवस अचानक अठरा मे एकोणीसशे पंच्याऐंशीला शिवा रेल्वे ट्रॅकवर मृत अवस्थेत सापडली. सासरच्यांनी सांगितलं की तिने आत्महत्या केली, पण शिवाच्या डोक्यावर खोल जखम होती आणि काही लोकांनी तिच्या सासू आणि नंदेला तिथे रेल्वे ट्रॅकवर पाहिलं होतं. तीच नणंद जी सुमित्रा म्हणत होती की जिने शिवाचा खून केला होता. पण पोलिसांनी जास्त तपास केला नाही आणि केस बंद केली आणि शिवाच्या मृत्यूचं खरं रहस्य तिच्याबरोबरच गेलं. सुमित्राच्या म्हणण्यावरून राम त्रिपाठी आणि त्यांच्या कुटुंबाने शिवाचा खटला पुन्हा उघडण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्यांचं काहीच ऐकलं नाही. पण लवकरच सुमित्राची ही अनोखी गोष्ट मीडियामध्ये पसरली. यामागचं सर्वात मोठं कारण होतं ते म्हणजे सुमित्राचं वय. सुमित्राचा जन्म एकोणीसशे अडुसष्टमध्ये झाला होता, म्हणजे शिवाच्या जन्माच्या चार वर्षांनी, आणि शिवा मेली तेव्हा सुमित्रा आधीच जिवंत होती. त्यामुळे हा पुनर्जन्म कसा असू शकतो यावर वादविवाद झाले. वेगवेगळे सिद्धांत मांडले गेले. कोणी म्हणालं की ही भूतबाधित प्रकरण आहे आणि कोणी म्हणलं की हा मानसिक रोग आहे, तर कोणी सुमित्रा आणि त्यांच्या कुटुंबाला फ्रॉड म्हटलं. पण प्रत्येक जण फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर शोधत होता, हा खरोखर पुनर्जन्म होता का की काहीतरी वेगळं? यासाठी फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये प्रसिद्ध पुनर्जन्म संशोधक इयान स्टीव्हन्सन आणि त्यांचे कलिग सतवंत पसरीचा यांच्यासोबत प्रकरणाची चौकशी सुरू केली. त्यांनी अनेक लोकांच्या मुलाखती घेतल्या आणि ते सुमित्राशीही बोलले. सुमित्राचे एकूण एकोणीस स्टेटमेंट्स रेकॉर्ड केले गेले. शिवाचं बालपण आणि तिच्या कुटुंबियांची जन्मतारीख एवढंच नाही तर तिच्या सासरच्या कपाटात ठेवलेली तिची पिवळी साडी, प्रत्येक डिटेल गोष्ट सुमित्राने तिच्या मुलाखतीत सांगितली. स्टीव्हन्सनच्या चौकशीत हे सिद्ध झालं की शिवा आणि सुमित्राच्या कुटुंबाचा यापूर्वी कोणताही संबंध नव्हता. स्टीव्हन्सनने असा निष्कर्ष काढला की सुमित्रा म्हणजे शिवाचा पुनर्जन्म आहे. पण एक प्रश्न अद्याप राहिला होता, शिवाचा पुनर्जन्म एका नवजात बाळात नाही तर एका एकोणीस वर्षाच्या मुलीमध्ये कसा झाला? अखेर या प्रश्नाचं उत्तर शोधण्यात आलं. सायंटिस्ट जेम्स मॅटलॉक यांनी रिप्लेसमेंट रिकार्नेशनचा एक सिद्धांत मांडला. म्हणजे एका मृत व्यक्तीचा आत्मा दुसऱ्या व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करतो आणि त्याच्या आत्म्याची जागा घेतो. आणि हेच सुमित्राच्या बाबतीत झालं होतं. जेव्हा एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये काही क्षणासाठी तिचं हृदय थांबलं होतं तेव्हाच तिचा आत्मा तिच्या शरीरातून बाहेर पडला आणि शिवाचा आत्मा तिच्या जागी आला.
हिंदू धर्मात या संकल्पनेला परकाया प्रवेश असं म्हणतात. स्टीव्हन्सनचा रिसर्च एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये पूर्ण झाला आणि त्यांनी या प्रकरणात कोणतेही भूतबाधित किंवा मानसिक आजार नसल्याचं स्पष्ट केलं. सुमित्राची आणि शिवाची केस खूप रेअर होती, पण बऱ्याचदा पुनर्जन्माच्या केसेसमध्ये मूल लहान म्हणजेच अगदी तीन चार वर्षाचं असतानाच त्याला आधीच्या जन्माच्या गोष्टी आठवायला लागतात किंवा आधीच्या जन्मात त्याचा जो स्वभाव असेल तो तसा वागू लागतो. याचं एक फेमस उदाहरण म्हणजे टीटू सिंग आणि संजय वर्माची केस. टीटू सिंग दोन तीन वर्षाचा असल्यापासूनच विचित्र वागत होता. माझं नाव संजय वर्मा आहे, माझं लग्न झालंय, मला दोन मुलं आहेत, आग्रामध्ये माझा बंगला आहे आणि सदर बाजारमध्ये माझं दुकान आहे. पण एक दिवस दोन माणसांनी माझ्या डोक्यात गोळ्या झाडून माझा खून केला असं तो बोलायचा. सुरुवातीला त्याच्या आई-वडिलांना काही कळलं नाही. शेवटी ते टिटूला घेऊन त्याने सांगितलेल्या ठिकाणी गेले. तो जे काही बोलत होता ते सगळं त्यांनी पडताळून पाहिलं तर ते सगळं खरं निघालं. एवढंच नाही तर त्याला ज्यांनी गोळ्या मारल्या होत्या त्यांना पोलिसांनी पकडलं तेव्हा त्यांनीच संजय वर्माला मारल्याचं कबूल केलं. ही केस सुद्धा बरीच गाजली. यावर सुद्धा स्टीव्हन्सन यांनी रिसर्च केला. इयान स्टीव्हन्सन हे व्हर्जिनिया युनिव्हर्सिटीचे सायकॅट्रिस्ट होते. त्यांचा पॅरासायकॉलॉजीवर विश्वास होता, म्हणजेच हात न लावता वस्तू हलवणे, भूत, पुनर्जन्म अशा ज्या आजवर सायंटिफिकली प्रूफ झाल्या नाहीयेत अशा गोष्टींवर त्यांचा विश्वास होता. म्हणून त्यांनी चाळीस वर्ष रिकार्नेशन म्हणजेच पुनर्जन्म यावर रिसर्च केला. त्यांनी भारत, फ्रान्स, श्रीलंका अशा अनेक देशातल्या एकूण तीन हजार लोकांचा अभ्यास केला. त्यांच्या कामाची पद्धत काहीशी अशी होती. आधी ज्या व्यक्तीला मागचा जन्म आठवतोय त्याचं स्टेटमेंट लिहून घ्यायचं, त्याला काय आठवतंय, कोण कोण आठवतंय, त्याचं नाव काय होतं, ते कुठे राहत होते, असा सगळा डिटेल डेटा त्याच्याकडून घ्यायचा आणि ही संपूर्ण माहिती क्रॉस चेक करून घ्यायची. त्याचे मेडिकल डिटेल्ससुद्धा बघायचे. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की मोस्टली या केसेसमध्ये दोन ते सहा वर्षांच्या मुलांना आपल्या मागचा जन्म आठवतोय आणि त्यापैकी सत्तर टक्के मुलांचा मागच्या जन्मात मृत्यू हा कमी वयात झाल्याचं सुद्धा त्यांच्या लक्षात आलं. फक्त भारतातूनच जवळजवळ साडेचारशे पुनर्जन्माच्या केसेस आजवर इन्व्हेस्टिगेट केल्या आहेत आणि पहिली केस समोर आली ती एकोणीसशे वीसमध्ये. पण इयान स्टीव्हन्सन यांनी त्यावर व्यवस्थित रिसर्च हा एकोणीसशे एकसष्ट पासून करायला सुरुवात केली. यात भारतात त्यांच्या असिस्टंट होत्या सतवंत पसरीचा. त्यांनी एकोणीसशे छत्तीसच्या आधीच्या छत्तीस केसेस घेतल्या आणि चोपन्न केसेस या एकोणीसशे पासष्टच्या आणि त्यानंतरच्या घेतल्या. या दोन्ही सिरीजमध्ये काही गोष्टी त्यांना प्रकर्षाने दिसल्या. एकतर पुनर्जन्माच्या केसेसमध्ये बऱ्याचदा मृत्यू हा व्हायलेंटली झालेला असतो किंवा कोणाचा खून वगैरे झालेला असतो किंवा आधीच्या जन्मात एखाद्यासोबत काही अपघात झाला असेल तर त्या जखमेच्या खुणा त्यांना याच जन्मात दिसतात.
जसं की उत्तर भारतातल्या एका गावात एका लहान मुलाच्या हाताची पाचही बोटं गवत कापणी यंत्रात तुटली होती आणि त्याच्या पुढच्या जन्मात त्याच्या एका हाताची पाचही बोटं नव्हती. किंवा टिटू सिंग आणि संजय वर्माची केस. संजय वर्माच्या डोक्यात ज्या ठिकाणी गोळी मारली गेली होती त्याच ठिकाणी टिटूच्या डोक्यात सुद्धा एक गोल खूण होती. अशी बरीच उदाहरणं आहेत. काही सायंटिस्टनी यांना योगायोग मानलं आणि स्टीव्हन्सनच्या रिसर्चला सुद्धा बेसलेस सांगितलं, कारण ज्या गोष्टी सायंटिफिकली प्रूव्हन आहेत त्याच गोष्टींना खरं मानलं जातं. आणि पुनर्जन्म ही एक अशी थेरी किंवा कॉन्सेप्ट आहे जी निदान आत्ता तरी सायंटिफिकली प्रूव्ह होऊ शकत नाहीये. पण सुमित्रासारखी अशिक्षित मुलगी जेव्हा लिहा वाचायला शिकते किंवा टिटू संजय वर्माच्या खुन्याला पकडून देतो किंवा अशा अजून केसेस आहेत ज्यात एखादा लहान मुलगा ज्याला नीट बोलताही येत नाही तो मुलगा एका वेगळ्याच प्रदेशातलं ठिकाण, तिकडची माणसं, त्यांचे स्वभाव याबद्दल सगळं सांगतो. हा तिढा अजून तरी सुटलेला नाहीये. त्यामुळे सायंटिफिकली प्रूव्ह करू शकलो नाही तरीसुद्धा अशा काही गोष्टी पुनर्जन्मावर आपल्याला विश्वास ठेवायला नक्की भाग पाडतात.